तुमच्या रोजच्या आयुष्यातलं ते दृश्य आठवा. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत कामाची एक भली मोठी यादी तुमच्या डोक्यात सतत असते. मुलांना शाळेत पाठवायचे, घर स्वच्छ करायचे, जेवण बनवायचे, कपडे धुवायचे, सामानसुद्धा आणायचे, अशी छोटी मोठी बरीच कामं, ज्या कामाची यादी कधीच संपत नाही. आणि कधी कधी तर असं सुद्धा वाटतं की दिवस जरी नवीन असला तरी आपली मॉर्निंग मात्र कधी गुड होतच नाही. दररोज आपण फक्त कॅलेंडरवरची तारीख, महिना आणि वर्ष बदलतो. आपण स्वतः मात्र एकाच ठिकाणी अडकलो आहोत, तेही वर्षानुवर्षे. आणि या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी कधीतरी कुठेतरी दूर निघून जावं असं प्रत्येक गृहिणीला, प्रत्येक स्त्रीला कधी ना कधी वाटतंच. मलाही खूपदा वाटायचं. नमस्कार, आज मी तुमच्यासोबत माझ्या आयुष्यातले काही अनुभव शेअर करणार आहे, ज्यावेळी मलाही खूपदा असं वाटायचं की कुठेतरी दूर निघून जायचं. पण खरं तर दूर निघून जाण्याच्या या इच्छेला कसं पूर्ण करायचं? तर यासाठी तुम्हाला खरोखर बॅग पॅक करून कुठेतरी दूर निघून जाण्याची गरज आहे का? तर अजिबातच नाही. कारण आपण कितीही दूर जावंसं वाटतंय असं म्हणत असलो तरी आपला पाय मात्र काही घरातून निघतच नाही. म्हणजेच आपल्यालाही आपलं घर सोडून कुठेही जावंसं वाटत नाही, पण आपलं मन मात्र आतून नाराज असतं, दुःखी असतं. कामाचा प्रचंड ताण आपल्या डोक्यावर असतो. कुठून सुरुवात करायची, कशी करायची, काय करायचं काहीच कळत नाही. आणि मग आपण पूर्णपणे गोंधळून जातो. आणि मग अशा गोंधळलेल्या वेळी आपल्याला सरळ असं वाटतं की सगळं सोडून कुठेतरी दूर जावं. पण यापुढे तुम्हाला अजिबात असं वाटणार नाही, कारण आपण आपल्या रोजच्या दिनचर्येत दररोज छोटे मोठे काही बदल केले, जे मी माझ्या अनुभवातून शिकले, ते बदल तुम्हीही तुमच्या आयुष्यात करून स्वतःला अगदी आनंदी आणि उत्साही ठेवू शकता, ज्यामुळे असे नकारात्मक विचार तुमच्या मनात कधीही येणार नाही. सुरू करूया. माझा पहिला बदल आहे, दररोज स्वतःला द्या मी टाईमचा गिफ्ट पॅक किंवा 5 मिनिटांचा शाही ब्रेक. ऐकूनच छान वाटलं ना? दिवसातून जेव्हाही तुम्हाला कंटाळवाणं वाटेल किंवा थकवा येईल, चिडचिड होईल, तेव्हा फक्त 5-10 मिनिटांसाठी डोळे बंद करून शांत बसा. कोणत्याही गोष्टीचा, परिस्थितीचा विचार करू नका. तुमच्या डोक्यात येणारे विचार थोडा वेळ अगदी बाजूला ठेवून फक्त शांततेचा अनुभव घ्या. याचा परिणाम म्हणजे तुम्हाला ही 5 ते 10 मिनिटं पूर्णपणे नवीन एनर्जीने रिचार्ज करतील पुढच्या कामांसाठी. तर चला आता बघूया पुढचा बदल. स्वतःचं मोटिवेशन कार्ड तयार करा.
दररोज स्वतःला सांगा किंवा एका कागदावर नाहीतर स्टिकी नोट्सवर लिहा, मी सुंदर आहे, मी खूप चांगल्या पद्धतीनं काम करते, मी माझ्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाची आहे, अशी सकारात्मक वाक्य. आणि ती स्टिकी नोट तुमच्या नजरेसमोर राहील अशा ठिकाणी ठेवा किंवा चिकटवा, जसं की आरसा, फ्रीज, डायनिंग टेबल अशा ठिकाणी जिथे आपला जास्त वावर असतो. म्हणजे तिथे गेल्यावर आपली नजर या वाक्यांवर जाईल आणि मनातून आपल्याला सकारात्मकता मिळेल. खूप छोटी गोष्ट आहे, पण याचे रिझल्ट खूप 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 अमेझिंग आहेत. किंवा जेव्हाही तुम्हाला खूप थकल्यासारखं वाटेल, उदास वाटेल, तेव्हा हीच वाक्य मोठमोठ्याने म्हणा. या बदलाचा परिणाम म्हणजे या सोप्या शब्दांतून, या वाक्यातून तुम्हाला खूप सकारात्मकता मिळेल आणि तुम्ही स्वतःला पुन्हा कामासाठी प्रोत्साहित करू शकाल. चला तर आता पुढचा बदल, आणि तो म्हणजे कामाचं नियोजन करा. आदल्या रात्रीच किंवा दुसऱ्या दिवशी सकाळीच तुम्हाला दिवसभराच्या कामाची एक छोटी यादी तयार करा. आता या यादीमध्ये ज्यामध्ये खूप अर्जंट कामं आहेत, जी आजच करायची आहेत, तर ती सगळ्यात आधी लिहा. जसं की जेवण बनवायचं आहे, किचन स्वच्छ करायचं आहे, मुलांच्या शाळेतल्या मीटिंग अटेंड करायचे, डॉक्टरांची अपॉइंटमेंट असेल, घरातलं दूध, भाजी असं काही सामान आणायचं असेल, तर ह्या पद्धतीची कामं. त्यानंतर अशी कामं लिहा जी आपण आज किंवा उद्या करू शकतो. जसं की नातेवाईकांची भेट असेल, आठवड्याची भाजी आणायची असेल किंवा येणाऱ्या सणासुदीची काही खरेदी वगैरे करायची असेल, तर या पद्धतीची कामं. आता त्यानंतर अशी कामं लिहा जी तुम्ही न करता ती कामं तुमच्या घरातील इतर लोकसुद्धा करू शकतात. जसं की कपडे इस्त्रीला द्यायचे, झाडांना पाणी घालायचे, मुलांची खेळणी आवरायची, त्यांची खोली आवरायची. म्हणजे या अशा नियोजनामुळे काय होईल, सगळी कामं एकट्याने आणि एकाच वेळी करण्याऐवजी कामांना लहान लहान भागांमध्ये वाटल्यामुळे तुमच्या कामाचा 50% ताण इथेच कमी होणार आहे आणि घरातला सर्वांचा कामामध्ये सुद्धा हातभार लागणार आहे. याचं सुद्धा तुम्हाला वेगळंच समाधान मिळेल. आता या बदलाचा अजून एक मोठा फायदा म्हणजे मीच एकटी घरासाठी दिवसभर राबते असं तुम्हाला अजिबात वाटणार नाही. आता या छोट्या बदलाचा मोठा परिणाम म्हणजे कामाचं नियोजन असल्यामुळे तुम्हाला गोंधळल्यासारखं वाटणार नाही आणि प्रत्येक काम पूर्ण झाल्यावर एक प्रकारचं समाधान मिळेल आणि नवीन काम करण्यासाठी नवीन ऊर्जासुद्धा मिळेल. वळूया आता आपल्या पुढच्या बदलाकडे. तर तो बदल करायचा आहे म्हणजे शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घ्या. दिवसभर काम करताना मध्येच थोडा वेळ घेऊन स्ट्रेचिंग करा. पायाच्या आणि हाताच्या बोटांना थोडं वळवा, मान वळवा. यामुळे शरीरात रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्याला फ्रेश, ताजंतवानं वाटतं. यामुळे शरीराचा थकवा कमी होतो आणि मनाचाही थकवा कमी होतो आणि आपल्याला उत्साही वाटतं.
चला आता पुढचा महत्त्वाचा अजून एक बदल करायचा आहे, तो म्हणजे लहान आवाजातलं संगीत ऐका किंवा एखादं आवडीचं गाणं ऐका. काम करताना तुमच्या आवडीचं शांत आणि हळूवार संगीत किंवा गाणं ऐका. संगीत किंवा गाणं ऐकताना आपलं मन शांत राहतं आणि एखादं न आवडणारं कामसुद्धा आपण सहज करून टाकतो. या गाण्याचा किंवा या छोट्या बदलाचा परिणाम म्हणजे गाण्यामुळे आपला मूड चांगला होतो, आपला तणाव कमी होतो आणि आनंदाने आपली कामं पूर्ण होतात, तीसुद्धा कोणत्याही तक्रारीशिवाय आणि चिडचिडीशिवाय. चला वळूया आता पुढचा बदल जो मी केला, तो म्हणजे कामामध्ये बदल करा. जर तुम्हाला एकच प्रकारचं काम करून कंटाळा आला असेल तर थोड्या वेळासाठी ते काम थांबवून दुसरं काम करा. म्हणजे जर तुम्ही आता जेवण बनवताय आणि जेवण बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल तर थोडा वेळ ते काम बाजूला ठेवून झाडांना पाणी घालायचं असेल किंवा थोडीशी साफसफाई करायची असेल तर असं एखादं छोटं मोठं काम करा. किंवा एखादं पुस्तक वाचायचं असेल, त्यातलं एखादं पान तुम्हाला जे आवडतं, जे विचार तुम्हाला आवडतात ते वाचायचं असेल तर अशा पद्धतीचं काम करा. आता या बदलामुळे याचा परिणाम असा होतो की आपल्याला कामातली एकसारखी जी गोष्ट असते, कंटाळवाणा असतो तो कमी होतो आणि पुन्हा काम करण्यासाठी आपल्याला मजा येते. तर वळूया आता माझ्या पुढच्या बदलाकडे, तो म्हणजे स्वतःसाठी काहीतरी करा. एका दिवसात तुम्ही काय करणार एक छोटी यादी करा. जसं की आज मी एक नवीन रेसिपी शिकणार आहे, आज मी कपाटाची आवराआवर करणार आहे, की ज्यामुळे तुम्हाला स्वतःला छान वाटेल आणि तुमचं ठरवलेलं काम पूर्ण झाल्यावर स्वतःला एक छोटंसं बक्षीससुद्धा द्या. जसं की एखादं चॉकलेट खाणं असेल किंवा एखादं छोटंसं शॉपिंग असेल किंवा बागेमध्ये फिरणं असेल, तर अशा पद्धतीचं छोटंसं एक गिफ्ट स्वतःला नक्की द्या. आता याचा परिणाम काय होतो तर तुम्ही तुमची आवड जपता, त्याचसोबत तुम्हाला कामात एक प्रकारचा आनंद मिळतो, समाधान मिळतं आणि स्वतःला एक छोटंसं का होईना बक्षीस दिल्यामुळे ना आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्याला पुन्हा नवीन काम करण्याची प्रेरणा मिळते. पुढची गोष्ट आहे तुमचा पर्सनल डिलाईट बनवा. तुम्हाला जे आवडतं ते करा. एखादं आवडतं गाणं ऐका, पुस्तक वाचा, वेब सिरीज बघायची असेल, एखादी सिरियल बघायची असेल तर ते शांतपणे बाल्कनीत बसून चहा पिता पिता मस्त बघा, एन्जॉय करा, बाहेरच्या जगाचा अनुभव या. कधी कधी ना लहान मुलांबरोबर कार्टून बघा, खूप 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 हलकं वाटतं. आपल्या मनाचा गोंधळ पूर्णपणे गायब होतो या छोट्या छोट्या गोष्टींमुळे. हा छोटासा गिफ्ट पॅक तुम्हाला ताजंतवानं करेल आणि पुन्हा काम करण्यासाठी नवीन भरपूर चांगली ऊर्जा देईल. आता वळूया पुढच्या बदलाकडे, तो म्हणजे लाईफ चेंज करण्यासाठी छोटी छोटी शफल. जागा बदला, म्हणजे फक्त एकदा घर सोडून जवळच्या बागेत किंवा मंदिरात एखाद्या खास मैत्रिणीकडे जाऊन बसा. नवीन वातावरणात गेल्यामुळे आपलं मन शांत होतं, आपल्याला खूप हलकं वाटतं.
नवीन तुम्हाला एखादी गोष्ट शिकायची असेल, एखादी कला शिकायची असेल तर त्यासाठी वेळ काढा. तुम्हाला पेंटिंग आवडत असेल तर एका दिवसासाठी रंग आणि ब्रश घेऊन बसा. कुकिंग करायला आवडत असेल तर एक नवीन रेसिपी ट्राय करा. घर डेकोरेट करायला आवडत असेल तर घरातला एखादा छोटासा कोपरा सजवा. अशी छोटी मोठी कामं करा. या कामांचा परिणाम म्हणजे या लहान बदलांमुळे तुमच्या आयुष्यात एक नवीन सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुम्हाला काम करण्याचा कंटाळासुद्धा वाटणार नाही. आता पुढचा बदल प्रत्येक महिलेच्या खूप आवडीचा आहे, तो म्हणजे गप्पांची ट्रीट द्या. जुन्या मैत्रिणी ज्यांच्यासोबत बोलल्यावर तुम्ही खूप हसता, खूप तुम्हाला हलकं वाटतं, अशा जुन्या मैत्रिणींना फोन करा. तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा द्या. एकमेकींना भेटासुद्धा. तुमच्या खास किंवा उत्साही मैत्रिणींना घरी बोलवा किंवा तुम्ही त्यांच्याकडे जा. तुमच्या समस्या त्यांना शेअर करा किंवा एकमेकींचा आधार व्हा. याचा परिणाम म्हणजे तुम्हाला एकटेपणा जाणवणार नाही आणि तुमच्या मनावरचा ताण, दडपण, गोंधळ हे खूप प्रमाणात कमी होणार आहे. आता पुढचा बदल आपल्याला आपल्या आरोग्यासाठी करायचा आहे आणि तो म्हणजे वॉकिंग मेडिटेशन. सकाळ, संध्याकाळ या कुठल्याही वेळेमध्ये डोक्यातील सर्व विचार बाजूला ठेवून फक्त तुमच्या चालण्याकडे आणि तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. पौष्टिक आणि स्वादिष्ट जेवण घ्या. तुमच्या आहारात भाज्या आणि फळांचा भरपूर समावेश करा. सीझनला मिळणारी फळं आणि भाज्या यांचा जास्तीत जास्त वापर करून घरचं पौष्टिक जेवणच घेण्याचा प्रयत्न करा. चांगली एनर्जी मिळाल्यावर तुम्हीसुद्धा जास्त उत्साही आणि आनंदी राहाल. याचा परिणाम म्हणून तुम्ही शारीरिकरित्या तंदुरुस्त राहिल्यामुळे तुमचा आत्मविश्वास खूप वाढणार आहे. तर लक्षात ठेवा, प्रत्येक गृहिणी ही एक सुपर वुमन आहे आणि सुपर वुमनला सुद्धा कधीकधी स्वतःसाठी एक ब्रेक घेणं खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टींमधून काय काय करायला आवडेल हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सगळ्यात शेवटी, गृहिणींचा प्रत्येक दिवस सारखा नसतो. एखाद्या दिवशी खूप चिडचिड होते, एखाद्या दिवशी मन नाराज होतं, एखाद्या दिवशी कुणीतरी एखादा शब्द बोलला म्हणून खूप वाईट वाटतं. पण अशा वेळी स्वतःबद्दल नेहमी सकारात्मक राहा. समोरच्याबद्दल नाराजी, चिडचिड न करता ती गोष्ट तिथेच सोडून स्वतःच्या कामावर, स्वतःवर फोकस करा. फक्त थोडासा वेळ द्या. थोडासा वेळ दिल्यानंतर, थोडासा वेळ गेल्यानंतर तुमचं तुम्हाला जाणवेल की फक्त एक सिच्युएशन होती ज्यामध्ये जाणून बुजून कुणीही तुमचा अपमान केलेला नाही. अशा खूप गोष्टी घरामध्ये नेहमी घडत असतात आणि या छोट्या छोट्या गोष्टींमुळे गृहिणी म्हणून आपण कुणाशीही न बोलल्यामुळे, स्वतःकडे लक्ष न दिल्यामुळे, स्वतःचे सकारात्मक संवाद न साधल्यामुळे, स्वतःला थोडासा वेळ निवांतपणा न दिल्यामुळे आपली खूप जास्त चिडचिड होते आणि साध्या साध्या गोष्टींची सुद्धा आपण चुकीचा अर्थ काढायला लागतो. तर आजपासून या सगळ्या चुकीच्या गोष्टी बंद करूया आणि स्वतःवर प्रेम करायला शिकूया. स्वतःसाठी थोडासा वेळ, थोडासा सन्मान, थोडीशी आपुलकी आणि स्वतःबद्दलचं स्वतःचं नातं घट्ट करूया.
तर आज स्वतः स्वतःला एक सुंदर गिफ्ट द्या, ते म्हणजे तुमचा आत्मविश्वास. आणि हा नवीन खराखुरा दागिना तुमच्यावर कायम सुरेख दिसेल. कोणी आपलं कौतुक करो किंवा न करो, आपण स्वतः स्वतःच्या पाठीवर आपल्या कौतुकाची थाप मारायची. किती छान दिसतेस म्हणून केसातून आपला हात फिरवायचा आणि तू आहेस म्हणून सुखाने चाललाय तुझा संसार असं सुद्धा आपण आपल्या मनाशी म्हणायचं. प्रत्येकाला देवाने काहीतरी खास देऊन पाठवलेलं आहे. आज स्वतःकडे बघा आणि तुमचं खासपण ओळखा, तुमचे गुण, तुमचं सौंदर्य आणि तुमचा आत्मविश्वास. हे कायम पॉझिटिव्ह राहू शकत नाही आणि ते ठीक आहे, कोणीच राहू शकत नाही, कारण आपण माणसं आहोत, देव नाही. युनिव्हर्सने दिलेल्या सगळ्या भावना नैसर्गिक आहेत आणि आपण त्या कधीही टाळू शकत नाही. कधी कधी मन भारी होईल, रडू येईल, खूप त्रास होईल, कधी निगेटिव्ह वाटेल. या सगळ्या गोष्टी होऊ द्या, हे सगळं स्वाभाविक आहे. त्यासाठी स्वतःला अपराधी वाटून घेऊ नका. मन मोकळं करा, दुःखाला सुद्धा जागा द्या, नाहीतर आतून गुदमरून जाल. कुणीतरी हवंच आयुष्यात ज्याच्यासमोर आपण मन मोकळं करून रडू शकतो, बोलू शकतो. आणि जर कोणी नसेल तर बिनधास्त तुमच्या आवडत्या देवाशी हितगुज करा, छान मोकळं वाटेल. मी सुद्धा बऱ्याचदा माझ्या स्वामींशी खूप गप्पा मारते, खूप खूप हलकं वाटतं, खूप छान वाटतं. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह आणि युजफुल ठरला असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर भरपूर प्रेम करा. चलो, बाय बाय.